मुस्लिम बांधवाचा पवित्र सण बकरी ईद उत्साहात साजरा होत आहे. अंबरनाथ शहरातील विविध ठिकाणीही या सणाचे आयोजन करण्यात आले आहे. अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जवळपास 15 मशिदीमध्ये सकाळी नमाज अदा करण्यात येईल आणि त्यानंतर कुर्बानीचा कार्यक्रम पार पडेल. सणाच्या अनुषंगाने शांतता व सुरक्षेचे पालन करण्यासाठी पोलिसांच्या वतीने विशेष प्रयत्न करण्यात आले आहेत. अंबरनाथ पोलीस स्टेशनची शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये विभागाचे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री कराडे साहेब यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. शांतता कमिटीच्या या बैठकीत अंबरनाथ मायनॉरिटी ट्रस्टचे जमील शेख यांनी मुस्लिम बांधवांना आवाहन केले आहे की बकरीची कुर्बानीचे व्हिडिओज आणि फोटो कुठेही कोणत्याही सोशल मीडियावर अपलोड करू नका. त्यांनी सर्व मुस्लिम बांधवांना विनंती केली आहे की हा सण अतिशय शांततेच्या वातावरणात साजरा करावा. माननीय पोलीस वरिष्ठ अधिकारी माननीय कळसकर साहेब यांनी सूचित केले आहे की नियोजित 11 ठिकाणी कुर्बानी करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाहीत आणि अनुचित प्रकार घडणार नाहीत याची दक्षता घ्यावी. तसेच पोलिसांना सहकार्य करावे. कायद्याने बंदी असलेल्या कोणत्याही प्रकारचे कृत्य करू नका. असे काही निदर्शनास आल्यास संबंधितावर कठोर कारवाई केली जाईल. सर्व नागरिकांनी या सूचनाचे पालन करून सण शांतता व सलोख्याने साजरा करण्याचे आवाहन माननीय सहाय्यक पोलीस अधिकारी श्री कराडे साहेब यांनी सांगितले आहे.
दिनांक 17 जून रोजी सर्वत्र बकरी ईद हा मुस्लिम बांधवांचा सण साजरा होत आहे. त्या अनुषंगाने अंबरनाथ शहरामध्येही बकरी ईद साजरी होत आहे. अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास 15 मस्जिद आहेत. त्या सर्व मस्जिदमध्ये सकाळी नमाज होते आणि नमाजनंतर कुर्बानीचा कार्यक्रम होत असतो. आपल्या माध्यमातून आम्ही आज या ठिकाणी शांतता कमिटीची मीटिंग आयोजित केली होती. आमच्या विभागाचे माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री वराडे साहेब यांनी सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. आपणा सर्व बांधवांना मी या अनुषंगाने विनंती करतो की हा बकरी ईद हा सण अतिशय शांततेच्या वातावरणात साजरा करावा. कुठल्याही दुसऱ्या धार्मिक भावना कुणाच्या दुखावणार नाहीत याची सर्वांनी काळजी घ्यावी. ज्यावेळेस कुर्बानीसाठी घेऊन जाताल तर त्यावेळेस कुणीही वाजत गाजत घेऊन जाऊ नका किंवा रस्त्यावर उघड्यावर त्याची कुर्बानीचा करू नका. ज्या ठिकाणी तुम्ही करणार आहात, ज्या ऑथराईज प्लेसेस आहेत त्याच ठिकाणी करा.
यातून कुठल्याही धार्मिक भावना दुखावून कुठलाही काही अनुचित प्रकार घडणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. या कामी पोलिसांना सहकार्य करावं. त्याचबरोबर गोवंश हत्येला कायद्याने बंदी आहे. असा कुठलाही प्रकार कुणी काही करण्याचा प्रयत्न करू नका. जर अशी बाब निदर्शनास आल्यास ती कठोरपणे हाताळून त्याच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
Bureau report, 3D news, Ambernath. नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.